हा जन्ममरणाचा फेरा सफल होण्यासाठी सोपं शास्त्र आहे. वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा. आता वाचक हो, या ठिकाणी मी नंतर एक हिंदी क्लिप जोडणार आहे. आणि ही मुलगी तिच्या आईच्या पोटात असताना हिच्या आईला विपश्यना करण्याचा योग आला आणि आज दहावीमध्येही 97% मार्कांनी पास झाली. हिचे वडील म्हणतात की हिच्या आईला विपश्यनेचा लाभ झाला म्हणून या अपत्याला, मुलीला 97% दहावीत मार्क मिळाले. तर जनता जनार्दन हो, तुमच्या नशिबात भलेही विपश्यना असेल, शिवबाबा मेडिटेशन असेल किंवा राधास्वामी सत्संग, मनशक्ती केंद्र लोणावळा गर्भसंस्कार वर्ग आणि तेथील ध्यान, कुठलेही सत्संग चांगलेच असतात आणि ते आपल्या जन्ममरणाचा फेरा पार पाडण्यासाठी उपयोगी असतात. आणि जे म्हातारी मंडळी आहेत, जे वृद्ध मंडळी आहेत किंवा वडीलधारे आहेत, ते आपल्या कनिष्ठ भावंडांचा, समाजाच्या युवकांचा जन्ममरणाचा फेरा सफल व्हावा, ते चांगल्या रीतीने जगावे अशी शुभेच्छा देत असतात. आणि म्हणून मी या क्लिपला जवळपास 17 वर्षाचा कालावधी आहे की ही क्लिप मी आज बनवत आहो आणि ही मुलगी आज 10वा वर्ग पास झाली म्हणजे हिचं वय किमान 16 वर्ष आहे. तर आपण सुद्धा सतत ध्यान करत राहा, तपसेवा सुमिरनची आहार प्रणाली फॉलो करत राहा, मनशक्तीचे नियम फॉलो करा की जो काही तुमच्या नशिबात सत्संग असेल तो फॉलो करा आणि चांगलं जीवन जगा. तुमच्या अपत्यांना चांगला मार्ग दाखवा, ही शुभेच्छा. प्रसंगवश अपत्यांनो, अपत्य चांगले तेव्हाच होतील जेव्हा तुम्ही नेक कर्म कराल. ही माजी शिक्षण संचालक IAS अधिकारी भापकर साहेबांची लिंक आणि क्लिप मी या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहो, ती सुद्धा जरूर वाचा. ही शुभेच्छा. जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा ध्यान करत राहा. हे तहसीलदार अनिल सूर्यवंशी यांचीही क्लिप जोडत आहो, ती सुद्धा वाचा. याशिवाय किरण बेदी मॅडम म्हणतात की त्या राज्यपाल पदावर आहेत, म्हणजे ही 5 वर्षापूर्वीची क्लिप आहे. आणि त्या म्हणतात की त्यांना पदाचा काही मोह नाही, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्या ध्यान करत राहतात आणि भविष्यातही त्या सतत फावल्या वेळेत ध्यानच करत राहतील. तर अशा रीतीनं आपण जन्म सफल करा, वडीलधाऱ्यांच्या म्हणण्याचा मान ठेवा, ही शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.